RTO ऑफिसच्या निष्काळजीपणाचा कळस. 4 वर्षापासून चारचाकी टाटा सुमोचा विमाच नाही. सर्वसामान्य वाहनधारकास केला जातो दंड, मग यांना दंड कोण करणार? RTO ऑफिसचे वाहन क्रमांक MH 12 PZ 8695. सदर वाहनाची पडताळणी परिवहन महामंडळाच्या संकेतस्थळावर केली असता सदरील वाहनाचा इन्शुरन्स नसल्याचे निष्पन्न झाले. सर्वसामान्यांच्या वाहनांची तपासणी दरम्यान जर त्यांच्या काही कागदपत्रामध्ये कमतरता भासल्यास 1000 रुपयाचा दंड मात्र त्यांना भरावा लागतो. परंतु सदरील RTO साहेबांच्याच गाडीचा इन्शुरन्स संपलेला हे निष्पन्न झाले आहे. यांना दंड कोण करणार असा सर्वसामान्य जनतेतून या प्रश्नाला चर्चेच्या माध्यमातून ऊत येत आहे. खाजगी प्रवासी वाहतुकीला मात्र जागोजागी अडवून RTO ऑफिसचे अधिकारी सर्वसामान्यांना दंड करतात. मग महाराष्ट्र शासनाच्या बससेवेला तो नियम लागू नाही काय? 150 ते 200 प्रवासी बसमध्ये या ठिकाणी भरलेले आम्ही पुराव्यानिशी आपल्यासमोर देत आहोत. सदरील RTO office या बसेसवर कारवाई करेल काय, हा जनतेला सर्वात मोठा पडलेला प्रश्न आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.